इलेक्शनचे वारे आहेत लोकसभेचे, तेव्हा लोकसभेच्या संदर्भातल्या चर्चा झाल्या आणि पुढील वाटचाल कशी करायची याच्यावरती चर्चा झाली.
सर, लोकसभा इलेक्शनच्या बाबतीत नेमकी काय चर्चा झाली? आपण संयुक्त असे लढणार आहेत का?
काही प्रस्ताव वगैरे दिलाय?
वेळ एक वेळ येईल त्यावेळेस सांगतो ना काय काय.
बरं. का- उद्या उद्या आपली प्रेस आहे, त्या प्रेसमध्येच काही होईल का जाहीर?
ठीक, चल, thank you. नाही, उद्याच्या प्रेसमध्ये नाही.
बरं.
चर्चा सकारात्मक झाली.
भेटलो म्हणजे सकारात्मकच असते ना.
सदिच्छा भेट म्हणले तर त्यांनी सांगितलंय सगळं.
बरं, बरं. आपण ए- एकत्र निवडणूक लढणार लढणार आहात का? याबाबत काही चर्चा झाली?
नाही, आता ते तीसला सगळं सांगतो. तीस तारखेपर्यंत समाजाला सांगितलेलं आहे मी की आपण गावागावातून चर्चा करा दोन विषयावरती, निवडणूक लढवायची का आणि दुसरं अपक्ष एक उमेदवार द्यायचा का, या दोन विषयासाठी त्या दिवशी जे चर्चा बैठकीत झाली आपल्या आंतरवालीतल्या त्या चोवीस तारखेच्या, त्यानंतर तीस तारखेपर्यंत आपण त्यांना वेळ दिला होता की तीस तारखेला आपण निर्णय घेऊ, तुम्ही गावागावातून अहवाल असा आणा. गावागावात काहीच विचारायचं नाही, जिल्ह्यात काहीच विचारायचं नाही, एवढंच विचारायचं फक्त की निवडणूक लढवायची का आणि दुसरं आपण अपक्ष म्हणून एकच उमेदवार द्यायचा का. तो अहवाल येईपर्यंत तीस तारखेपर्यंत मी समाजाला मायबाप मानलेलं आहे, त्यामुळं समाजाला पुन्हा ते विचारल्याशिवाय, ते अहवाल आल्याशिवाय मी कुठला निर्णय आता तुम्हाला सगळं तीसला सांगतो.